तुम्हाला माहिती आहे का, आज आमच्या गावामध्ये होता भंडारा, म्हणजे लंब्या माळावर. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. चला म्हटलं आज सकाळीच व्हिडिओ एडिटिंग करून घेऊया. पटापट एडिटिंग करून घेतली. वहिनी आणि अश्विनी आज सोमवार होता ना, म्हणून महादेवच्या मंदिरात गेल्या होत्या. पण शिव त्याच्या आईच्या मागे मागे फिरत असतो. नंतर चला म्हटलं आता पाराकडून दर्शन करून येऊ. भागवत विकत होता केळं. समोर दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळचे महाराज. शौर्यवीर श्रुती शाळेत जाण्यासाठी बसची वाट पाहत होती, पण मध्ये श्रुतीला मी घरी वापस पाठवलं, कारण श्रुतीला जायचं होतं जालन्याला, म्हणून तिला म्हटलं पटकन घरी जा. आता आलो होतो मित्रमंडळाजवळ. नाना श्रुती जात होते जालन्याला. नानाचे पण श्रुतीचे पण डोळे तपासायचे होते. भरतने सहजच फोन लावलेला दिसतोय कानाला. ही जिल्हा परिषद शाळा आणि हे जिल्हा परिषदचे मुलं आहे बर का. एखाद्या मोठ्या शाळेला पण लाजवेल एवढी मोठी संख्या जिल्हा परिषद शाळेची आपल्याला पाहायला मिळते. शाळेजवळच ग्रामदेवत भागोबे माता यांचं मंदिर आहे बर का. आणि या साईडला जिल्हा परिषद शाळा. जिल्हा परिषद शाळेची कशी पेंटिंग झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. गणेश भरत काय म्हणत आहे काय मग समजेना. भरत म्हणतोय आणि इकडे मोबाईल, मी तुझा व्हिडिओ काढतो. रस्त्याने मंगेश भेटला, पण मंगेशने हे काय लावलेलं होतं काय माहिती, महाराज झाला की काय. आता हे संतोष का मला मारायचा प्रयत्न करतोय? मग म्हणे आमच्या लंब्या माळावर भंडारा जेवण्यासाठी ये. निघालो 1000च्या स्पीडने शेतामध्ये. शिव आणि मी शेतात आलो तर पटापट दादांनी आणि मी मिरचीचे पोते भरून घेतले. कसं आहे मग आमचं हिरवं सोनं? करा ना मग पटापट लाईक फॉलो. आता दुपारची वेळ झाली होती आणि शिवने फुटाणे आणले होते. शिवला म्हटलं कोणी दिले तर बघा. मग पैसे कुठे मग? मिरचीची गाडी आली आणि पटापट मिरचीचे पोते गाडीत टाकून दिले. पण शिवचं काय, गाडी आली की चला पप्पा गाडीमध्ये पाळी करू. मग काय शिव पण आणि मी पण पाळी करून घेत असतो. शिवला झोक्यात टाकलं, झोका देव देव खूप टाइम गेला, पण शिव काही झोपी गेला नाही. नंतर शिव झोपी गेला. थोड्या वेळाने झोपून शिव पुन्हा उठला. मग काय चला म्हटलं आता शिवचा एखादा व्हिडिओ बनवूया. आता झाली होती संध्याकाळ. श्रुती शिव मी निघालो भंडाऱ्याला लंब्या माळावरती. पटापट गाडीवर बसलो आणि निघालो महादेवच्या भंडाऱ्याला लंब्या माळावरती. आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळमध्ये भंडारे चालूच असतात बर का, पण गर्दी एवढी असते की तुम्हाला काय सांगा. कधी आलात तर आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळच्या भंडाऱ्यामध्ये जेवून नक्की जा. एका बाजूला पुरुष मंडळ, दुसऱ्या बाजूला महिला मंडळ जेवणासाठी बसलेल्या होत्या. हे महादेव यांचं मंदिर आहे बर का. चला म्हटलं आता पटापट दर्शन करून घेऊ म्हटलं. दर्शन करून घेतलं आणि पटापट जेवणासाठी बसलो. चला मग आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही लाईक फॉलो करून द्या. आता खूप अंधार झाला होता आणि निघालो आम्ही घरी. पण शिवचं काय पाणीपुरी खायची, पटापट आम्ही पाणीपुरी खाऊन घरी आलो. चला मग आता खूप झोप आली आहे, तुम्ही पण झोपा आम्ही पण झोपतो. पण त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो नक्की करा. चला पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरी.
झाले लोचन एकदा ते दर्शन, जड झाले लोचन एकदा ते दर्शन, रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला रमा.